कुरुंदवाड अक्षय चव्हाण खून प्रकरणी चौथा आरोपी निशांत वाडेकर निष्पन्न एकमेकांकडे बघितल्याच्या कारणावरून रविवारी रात्री साडे अकरा अक्षय दीपक चव्हाण वय राहणार या युवकाचा धारधार शस्त्रांनी सपासप वार करत निर्घून खून करण्यात आला या प्रकरणातील चौथा आरोपी निशांत नरेश वाडेकर राहणार नुरसेवाडी यालाही साहेब पोलीस निरीक्षक रविराज फडणे यांनी निष्पन्न करत त्याला ताब्यात घेऊन एकूण चार जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला या खुनामागे यश काळे वय एकोणीस राहणार कुरुंदवाड अमन जमीर दानवाडी राहणार वरवाड आणि निशांत नरेश वाडेकर तपासात निष्पन्न प्राथमिक चौकशीत या चौघांनी जुन्या वादाचा राग मनात धरून हा जीवघेणा हल्ला केल्याची कबुली दिली घटना घडण्याआधी पाच जुलै रोजी अक्षय आणि यश यांच्यात डोळ्यात डोळे घालणे या किरकोळ कारणावरून वाद झाला होता या वादाचं रूपांतर पुढे हिंसक संघर्षात झालं सात जुलैच्या रात्री सिद्धार्थ चौकात या चौघांनी मिळून अक्षयवर धारधार शस्त्रांनी सपासप वार केले या भीषण हल्ल्यात अक्षयचा जागीच मृत्यू झाला घटनेनंतर शहरात भीतीचं आणि चिंतेचं वातावरण पसरलं असून पोलिसांनी त्वरित कारवाई करत आरोपींचा तपास लावलाय चौघा आरोपींवर हत्या व अन्य गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे